तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गोकुळ दूध संघाकडून म्हैस दूध खरेदी दरात दोन रुपयांची वाढ. गोकुळच्या म्हैस दूध उत्पादकांना नवीन वर्षाची गोड भेट, चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली माहिती. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ संघाचे संलग्न म्हैस दूध उत्पादकांना दूध वाढविण्यास प्रोत्साहन मिळावे म्हणून संघाने सध्याची म्हैस दूध खरेदी दरामध्ये वाढ केलेली आहे. ही वाढ अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून सहा पॉईंट पाच फॅट व नऊ point zero S N F प्रतीच्या पुढील दुधास प्रति लिटर दोन रुपये दूध खरेदी दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली. यावेळी बोलताना चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळने नेहमीच दूध उत्पादकांचे हित जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. संघाने नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हैस दूध उत्पादकांसाठी दिलासा देणारी दरवाढ केलेली आहे. दूध उत्पादकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचा उत्पादन खर्च देखील वाढला आहे. म्हैस दूध खरेदी दरात वाढ केल्यामुळे दूध उत्पादकांना नक्कीच फायदा होणार आहे. यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय वाढण्यास व आर्थिक उन्नती साधण्यासाठी सहाय्यक ठरेल, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. गोकुळचे दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, कर्मचारी, वाहतूक ठेकेदार व हितचिंतक यांना गोकुळ परिवाराच्या वतीने त्यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. म्हैस दूध खरेदी दरामध्ये सहा पॉईंट पाच फॅट व नऊ पॉईंट झिरो एस एन एफकरिता प्रति लिटर रुपये बावन्न रुपये ऐंशी पैसेवरून रुपये चोपन्न रुपये ऐंशी पैसे करण्यात आला आहे. तसेच सात पॉईंट झिरो फॅट व नऊ point zero S N एफकरिता प्रति लिटर रुपये पंचावन्न रुपये पन्नास पैसेवरून रुपये सत्तावन्न रुपये पन्नास पैसे करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून सुधारित दरपत्रक लागू होईल. संघामार्फत प्राथमिक दूध संस्थांना सुधारित दरपत्रक पाठविण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.